mokshadaekadashi. सनातन धर्मात मोक्षदा एकादशीचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. हा दिवस भगवान विष्णूंच्या पूजेसाठी समर्पित आहे आणि भक्तांसाठी विशेष महत्त्वाचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला mokshada एकादशी म्हणतात. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्रतधारकाला सुख, शांती आणि मोक्ष प्राप्त होते. मोक्षदा एकादशीची तिथी व वेळ. प्रारंभ अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री तीन वाजून बेचाळीस मिनिटे वाजता. समाप्ती बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री एक वाजून नऊ मिनिटे वाजता. पारणाचा कालावधी बारा डिसेंबर रोजी सकाळी सात वाजून पाच मिनिटे ते नऊ वाजून नऊ मिनिटे दरम्यान. मोक्षदा एकादशीला दान करण्याच्या गोष्टी. त्या पवित्र दिवशी काही विशिष्ट गोष्टींचे दान करणे शुभ मानले जाते. हे दान केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. दान करण्यासाठी शुभ गोष्टी: मका, तांदूळ, गहू, मूगफळे आणि गूळ, गरम कपडे, थंडीत गरजू लोकांसाठी, गरिबांना अन्नदान, धनदान श्रीवृद्धीसाठी. मोक्षदा एकादशीचे महत्त्व. एक. एकादशी हे वर्षातील प्रमुख व्रतांपैकी एक आहे. दोन. भगवान विष्णूच्या उपासनेसाठी शुक्ल पक्ष व कृष्ण पक्ष या दोन्ही पक्षात एकादशी येते. तीन. त्या दिवशी व्रत ठेवल्यास भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच त्यांच्या जीवनातील पापांचे निर्मूलन होते. चार. हिंदू धर्मात दानाला विशेष महत्त्व असून मोक्षदा एकादशीच्या दिवशी दान केल्याने सौभाग्य व अन्नधन वाढते. व्रत कसे करावे? एक. सकाळी लवकर स्नान करून भगवान विष्णूंच्या मूर्तीला गंध, फुले, तुळशी व फळांनी पूजावे. दोन. विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करावे. तीन. दिवसभर उपवास ठेवून जप आणि ध्यान करावे. चार. संध्याकाळी गरीब व गरजू लोकांना अन्नदान आणि वस्त्रदान करावे. मोक्षदा एकादशीच्या निमित्ताने भगवंताच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येवो. आपल्या भक्तिपूर्ण प्रवासाला अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि नवीन कथा, व्रतविधी आणि आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा प्रतिसाद आम्हाला प्रेरणा देतो, त्यामुळे लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा. देवाचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहो.